नमस्कार. आज आपण पुन्हा एकदा एका खोलवरच्या चर्चेसाठी जमलो आहोत. आजचा आपला विषय आहे संत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आणि त्यातलाही विशेष म्हणजे पंधरावा अध्याय. आपल्याला माहिती आहेच, ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेवरचं एक अप्रतिम रसाळ असं Marathi भाष्य.
अगदी. काव्य आणि तत्वज्ञान यांचा सुरेख संगम आहे तो.
हो ना? आणि या पंधराव्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला एका फार विलक्षण रूपकाद्वारे, म्हणजे संसार वृक्षाच्या कल्पनेतून जीवनाचं आणि त्यापलीकडचं सत्य सांगतात.
हम्म, ते उलटं झाड.
बरोबर. तर आज आपण ह्याच रूपकाचा अर्थ, त्यातून काय शिकायला मिळतं आणि ह्यात गुरूंचं स्थान काय आहे, हे सगळं ज्ञानेश्वरांच्या खास शैलीत समजून घेणार आहोत.
आणि सुरुवातच किती सुंदर आहे याची.
हो ना. अध्यायाच्या सुरुवातीलाच ज्ञानेश्वर महाराज आपले गुरु श्री निवृत्तीनाथ यांना वंदन करतात. म्हणतात की आपलं हृदयच जणू चौरंग करावं आणि त्यावर गुरूंची पावलं ठेवावीत. काय सुंदर कल्पना आहे ही.
अगदी. गुरुभक्ती हा तर ज्ञानेश्वरीचा आत्माच आहे असं म्हणायला हरकत नाही. पुढे ते म्हणतात की इंद्रियांना एकत्र आणायचं, एकनिष्ठ भक्तीचं चंदन लावायचं.
आणि प्रेमाचे दागिने गुरुचरणी अर्पण करायचे. स्वतःच्या अहंकाराचा धूप जाळायचा.
बरोबर. म्हणजे गुरूंशी पूर्णपणे एकरूप व्हायचं. ज्ञानेश्वरांच्या मते गुरूंच्या कृपेशिवाय हे जे गहन ज्ञान आहे ना, ते समजणं किंवा ते शब्दात मांडणं हे शक्यच नाही.
हम्म.
त्यांच्या कृपेनेच, त्यांच्या पसायानेच वाचेला अमृताची गोडी येते, ज्ञानाची जणू दिवाळी साजरी होते असं ते म्हणतात.
म्हणजे गुरु केवळ मार्गदर्शक नाही, तर ते ज्ञानाचे मूळ स्रोतच आहेत, असं काहीसं ज्ञानेश्वर सुचवतात.
अगदी. त्यांच्यामुळेच जे सामान्य बुद्धीला किंवा ध्यानालाही कळत नाही ते अगोचर तत्व अगदी सहज बोलण्यातून प्रकट होतं असं त्यांचं म्हणणं आहे.
किती विनम्रता आहे बघा. ज्ञानेश्वर स्वतःला गुरूंचं तान्हे लेकरू म्हणतात.
हो, आणि स्पष्ट सांगतात की गीतेसारखं गूढ शास्त्र त्यांच्या मुखातून केवळ गुरूंच्या कृपेनेच बाहेर पडलाय. म्हणजे जणू काही वाळूतून रत्न निघावीत किंवा एखाद्या भुकेल्याला अचानक अमृताचं ताट मिळावं, तसा हा गुरूंच्या कृपेचा प्रभाव आहे.
आणि ही जी उत्कट गुरुभक्ती आहे तीच पुढे येणारं जे गुंतागुंतीचं तत्वज्ञान आहे ते समजून घ्यायला शक्ती देते, नाही का?
बरोबर. याच गुरूंच्या आशीर्वादाने मग श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की बाबा, मोक्ष हवा असेल तर ज्ञान गरजेचं आहे.
पण ते ज्ञान नुसतं मिळून उपयोगाचं नाही, ते टिकायला हवं.
अगदी. आणि त्यासाठी लागतं वैराग्य.
पण हे वैराग्य येणार कसं, हा मोठा प्रश्न आहे.
त्याचं उत्तर श्रीकृष्ण देतात, संसाराचं खरं स्वरूप ओळखल्यावर, ज्ञानेश्वर एक छान उदाहरण देतात की जसं विष मिसळलेलं अन्न समोर आल्यावर माणूस कसं पटकन ताट बाजूला सारतो, तसंच या जगाची क्षणभंगुरता, त्याची नश्वरता हे जर कळलं ना की वैराग्य आपोआप येतं.
हम्म. अच्छा.
आणि हीच नश्वरता समजावून सांगण्यासाठी श्रीकृष्ण त्या अद्भुत संसार वृक्षाचं रूपक वापरतात.
हो, तेच उलटं झाड ज्याची मुळं वर आणि फांद्या खाली आहेत, ऊर्ध्व मुळं अधशाखम. हे ऐकतानाच थोडं विचित्र वाटतं.
हो ना, सामान्य झाडांसारखं नाहीये हे. हा वृक्ष म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर हा संपूर्ण विश्वाचा पसारा आहे, आपल्या अस्तित्वाचा पसारा.
अच्छा.
ऊर्ध्व मूळ म्हणजे या सृष्टीचा जो मूळ आधार आहे ते परब्रह्म. ते वर आहे कारण ते सर्वश्रेष्ठ आहे, अव्यक्त आहे, आपल्या नेहमीच्या अनुभवापलीकडचे. तेच या सगळ्याचं मूळ कारण.
आणि फांद्या खाली पसरले आहेत म्हणजे हे सगळं दृश्य जग जे आपण अनुभवतो.
ते अगदी. आणि ह्या अव्यक्त मूळ ब्रह्माला आणि व्यक्त जगाला जोडणारं जे एक सूक्ष्म तत्व आहे ती म्हणजे माया.
हम्म, माया इथेच खरी गंमत आहे असं ज्ञानेश्वर म्हणतात नाही का?
बरोबर. माया म्हणजे काय, तर नसतीच या आथी, म्हणजे ती नाहीये पण आहे असा भास निर्माण करते. सत ना असत होय. तिला खरंही म्हणता येत नाही आणि खोटंही म्हणता येत नाही. ती अनाकलनीय आहे.
बापरे!
पण याच मायेच्या आधारावर हा संसार वृक्ष उभा आहे.
म्हणजे हे मूळ अज्ञानासारखं आहे का? स्वतःला न ओळखण्यासारखं, स्वतःच्या मूळ स्वरूपाला विसरणं.
अगदी बरोबर. ज्ञानेश्वर त्याला बीजभाव म्हणतात. जशी आपल्याला गाढ झोप लागल्यावर स्वतःचं विस्मरण होतं ना, तशी ही माया मूळ स्वरूपाला विसरायला लावते.
हम्म.
आणि याच अज्ञानरूपी मुळातून मग महत्तत्व, ते तीन प्रकारचे अहंकार, सत्व, रज, तम, मग बुद्धी, मन, पंचमहाभूत आणि इंद्रिय
यांच्या फांद्या, पानं, कोंब फुटतायत.
हो, आणि हा वृक्ष खालच्या दिशेने विस्तारतो. हा सगळा पसारा म्हणजे हा संसार वृक्ष.
याला अश्वत्थ असंही म्हटलंय गीतेत. अश्वत्थ म्हणजे तसा पिंपळ, पण इथे त्याचा अर्थ जो उद्यापर्यंत टिकत नाही असा घेतला जातोय. असं का बरं?
कारण हा संसार वृक्ष सतत बदलणारा आहे, क्षणाक्षणाला नाश पावणारा आहे.
अच्छा.
ज्ञानेश्वर म्हणतात, जसे ढगांचे रंग बदलतात किंवा वीज चमकून लगेच नाहीशी होते, किंवा अगदी कमळाच्या पानावरचा पाण्याचा थेंब तो क्षणभर तरी टिकतो का?
नाही.
तसा हा संसार क्षणभंगूर आहे.
पण मग एक प्रश्न लगेच उभा राहतो, जर हा इतका क्षणभंगूर आहे तर त्याला अव्यय म्हणजे अविनाशी असंही का म्हटलंय गीतेमध्ये? हा तर मोठा विरोधाभास वाटतोय.
बरोबर, हा विरोधाभास वाटू शकतो नक्कीच, पण याचं कारण आहे या वृक्षाच्या निर्मिती आणि नाशाचा प्रचंड वेग.
वेग.
हो, ज्ञानेश्वर खूप सुंदर उदाहरणं देतात यासाठी. जसा वेगाने वाहणारा नदीचा प्रवाह, तो सतत बदलत असतो, पण आपल्याला एक सलग प्रवाह दिसतो की नाही?
हो, दिसतो.
किंवा जोरात फिरणारा भवरा, तो गरगर फिरत असतो, पण आपल्याला कसा स्थिर वाटतो.
हम्म.
तसाच हा सतत बदलणारा संसार त्याच्या त्या प्रचंड वेगामुळे अविनाशी असल्याचा भास निर्माण करतो. एका क्षणात कोट्यावधी जीव जन्मतात आणि मरतात, पण हा वेग इतका जास्त आहे की ते आपल्या लक्षातच येत नाही.
अच्छा, म्हणजे तो अविनाशी नाही, पण अविनाशी वाटतो.
बरोबर.
आणि जो याचं हे खरं क्षणिक स्वरूप ओळखतो तोच खरा ज्ञानी आहे, तोच वेदांना जाणणारा आहे, असं श्रीकृष्ण म्हणतात.
अगदी बरोबर. जो जाणतो की या वृक्षाला अज्ञानाशिवाय दुसरं मूळ नाहीये आणि याचं दिसणं हे केवळ भास आहे, तोच खरा ज्ञानी.
बरं, आता या वृक्षाच्या फांद्या कशा पसरल्या आहेत याबद्दल बोलूया थोडं. काही फांद्या खाली जातात, काही वर जातात असं म्हटलंय, याचा काय अर्थ घ्यायचा?
हम्म हे आपल्या कर्मांवर आणि आपल्या गुणांवर अवलंबून आहे. म्हणजे बघा, तमोगुणामुळे फांद्या खाली जातात.
tamogun म्हणजे?
म्हणजे आळस, अज्ञान, वाईट कर्म यामुळे मग पशु, पक्षी, किडे किंवा अगदी दगड मातीसारख्या जड योनी मिळतात. याचा फळ काय तर दुःख आणि नरकभोग.
आणि मधल्या फांद्या, त्यांचं काय?
त्या rajogun मुळे वाढतात. हा मनुष्य लोक आहे. इथे कर्म करण्याची, निवड करण्याची संधी आहे.
हम्म.
इथे केलेली चांगली वाईट कर्म, वासना, इच्छा यानुसार मग सुखदुःखाची फळं मिळतात आणि ते जन्ममृत्यूचं चक्र सुरू राहतं.
म्हणूनच मनुष्यजन्म महत्वाचा मानला जातो, नाही का?
अगदी. इथेच ठरतं की फांदीवर जाणार की खाली. ज्ञानेश्वर तर म्हणतात की मनुष्यदेह हाच एका अर्थाने वरच्या आणि खालच्या फांद्यांचं मूळ आहे, कारण इथेच कर्माचा अधिकार आहे.
अच्छा, आणि सत्वगुणाने फांद्या वर जातात.
हो, चांगली कर्म, सत्संग, विवेक, सदाचार, तप, वैराग्य यामुळे या फांद्या वरच्या दिशेने वाढतात.
मग कुठे पोचतात त्या?
यातून स्वर्ग, देवलोक, पितरलोक, ऋषीलोक असे उच्च लोक मिळतात. या फांद्या अगदी ब्रह्मदेवापर्यंत आणि शंकरापर्यंत पोचतात असं वर्णन आहे.
बापरे.
पण ज्ञानेश्वर इथे खूप महत्वाची गोष्ट सांगतात. या पलीकडेही निवृत्ती मार्गाच्या म्हणजे पूर्ण विरागी झालेल्यांच्या शाखा आहेत.
अच्छा.
हो, त्या फळांच्या मागे न लागता थेट मूळ ब्रह्मतत्वात विलीन होतात, जसे सनकाधिक ऋषी वगैरे.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आपले गुण आणि आपली कर्म हीच आपल्याला या संसारवृक्षात वेगवेगळ्या पातळ्यांवर फिरवत ठेवतात आणि मनुष्यजन्म ही एक निर्णायक जागा आहे.
अगदी. हा एक महत्वाचा टप्पा आहे जिथे आपण आपली दिशा ठरवू शकतो.
पण मग एवढा अफाट वृक्ष, वर ब्रह्मापर्यंत आणि खाली त्या जड सृष्टीपर्यंत पसरलेला, मध्ये मनुष्य लोकात इतकी घट्ट मुळं धरलेला हा वृक्ष तोडायचा कसा?
हं.
हे तर अशक्य वाटतंय.
हो, हे वर्णन ऐकल्यावर कोणालाही असंच वाटेल, पण ज्ञानेश्वर म्हणतात काळजी करू नका, कारण हा वृक्ष दिसतो तेवढा खरा नाहीच.
का? काय सांगताय?
हो, तो मृगजळासारखा आहे किंवा आकाशातल्या फुलासारखा किंवा वांझेच्या मुलासारखा मिथ्या आहे. जोपर्यंत ज्ञानाचा सूर्य उगवत नाही तोपर्यंतच हा अनादी आणि अनंत वाटतो.
म्हणजे जसं झोपेतून जाग येईपर्यंत स्वप्न खरं वाटतं तसं.
अगदी तसंच.
मग याला तोडण्याचं शस्त्र कोणतं? इतक्या मोठ्या भासणाऱ्या वृक्षाला कशाने तोडायचं?
श्रीकृष्ण सांगतात, ते शस्त्र आहे असंग शस्त्र.
असंख्य शस्त्र म्हणजे?
म्हणजे अनासक्ती, तीव्र वैराग्य हीच ती धारदार तलवार आहे.
पण हे वैराग्य कसं असावं? म्हणजे किती तीव्र?
अत्यंत तीव्र. ज्ञानेश्वर एक उदाहरण देतात की कुत्रा जसा ओकून टाकलेला पदार्थाकडे ढुंकूनही पाहत नाही, तसं स्वर्ग, मृत्यू, पाताळ या तिन्ही लोकांबद्दल पूर्णपणे अनासक्त व्हायला हवं.
हम्म.
इतकं तीव्र वैराग्य हवं.
बापरे! आणि हे शस्त्र वापरायचं कसं? केवळ वैराग्य असून भागेल का?
नाही, हे शस्त्र विवेक आणि आत्मज्ञानाच्या साठीने वापरायचं आहे. मी देह आहे हा जो भ्रम आहे तो सोडून अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे या बोधाची धार लावायची.
अच्छा.
आणि निश्चयाच्या मुठीत धरून सतत मनन आणि चिंतनाने हे जे अज्ञानरूपी मूळ आहे ना, ते कापायचं आहे.
आणि हे मूळ कापलं की?
की वृक्ष आपोआप नाहीसा होतो, जसा सूर्य उगवल्यावर अंधार जातो किंवा जाग आल्यावर स्वप्न नाहीसं होतं तसं.
यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो. हा वृक्ष तोडल्यावर मिळतं काय? कुठे पोचतो मग माणूस?
त्या परमपदाला पोचतो जिथे गेल्यावर कोणी परत येत नाही. यद्गत्वा न निवर्तन्ते असं म्हटले गीतेत.
परत येत नाही?
हो, ते आपलं मूळ स्वरूप आहे. आद्य पुरुषाचं स्थान आहे ते.
ते कसं आहे? काही वर्णन आहे का त्याचं?
आहे ना? ते स्वयंप्रकाशित आहे. त्याला सूर्य, चंद्र किंवा अग्नी प्रकाशित करू शकत नाहीत.
म्हणजे?
उलट ज्ञानेश्वर म्हणतात की त्यांच्या अस्तित्वाचा भासच आपल्याला होतो, कारण आत्मस्वरूप लपलेलं आहे. जशी शिंपी लपल्यामुळे चांदीचा भास होतो किंवा दोरी लपल्यामुळे सापाचा, तसं आत्मस्वरूपाच्या प्रकाशात हे सगळं जगच नाहीसं होतं.
हां. अविश्वसनीय कल्पना आहे खरंच. आणि हे पद कोणाला मिळतं? कोण पात्र आहे यासाठी?
गीतेनुसार जे मोहातून, अहंकारापासून, आसक्तीतून, इच्छांमधून आणि सुख-दुःखासारख्या द्वंद्वातून पूर्णपणे बाहेर पडले आहेत, ज्यांची भेदबुद्धी नष्ट झाली आहे आणि जे सतत आत्मज्ञानात रमणमाण आहेत, ते ज्ञानी पुरुष हे अविनाशी पद प्राप्त करतात.
हम्म. इथे अर्जुन एक खूप छान प्रश्न विचारतो मला वाटतं. तो म्हणतो की जे तुमच्या पदाला पोचून परत येत नाहीत ते तुमच्यापेक्षा वेगळे असतात की तुमच्याशी एकरूपच असतात?
हो, बरोबर.
म्हणजे जर ते वेगळे असतील तर ते पूर्णपणे कसे होतील, आणि जर एकरूपच असतील तर मग कोण कोणात मिळालं असं कसं म्हणायचं? हा प्रश्न खरंच खूप महत्वाचा वाटतो.
हं. हो, अर्जुनाचा हा प्रश्न अगदी मार्मिक आहे आणि यावर श्रीकृष्ण जे उत्तर देतात ना, ते गीतेचं सार आहे असं म्हणता येईल. ते म्हणतात की अरे अर्जुना, ज्ञानाच्या दृष्टीने पाहिलं तर ते जीव माझ्याहून वेगळे नाहीतच, ते माझ्याशी एकरूपच आहेत.
अच्छा.
जशा समुद्राच्या लाटा पाण्याहून वेगळ्या नसतात किंवा सोन्याचे दागिने सोन्याहून वेगळे नसतात, तसंच पण अज्ञानामुळे, त्या मायेमुळे ते वेगळे वाटतात.
म्हणजे जीव हा परमात्म्याचाच अंश आहे असं म्हणायचंय.
अगदी. श्रीकृष्ण स्पष्टच म्हणतात, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः.
म्हणजे या जगातला जो जीव आहे तो माझाच सनातन अंश आहे.
पण मग तो वेगळा का वाटतो? बद्ध का होतो?
मायेमुळे, प्रकृतीमुळे तो स्वतःला वेगळा आणि मर्यादित समजू लागतो. जसं एकाच सूर्याचं प्रतिबिंब पाण्याच्या वेगवेगळ्या भांड्यात वेगळं दिसतं किंवा घटाकाश आणि मठाकाश वेगळं वाटतं, तसं हे आहे.
हम्म.
जीवात्मा हा परमात्म्याचाच अंश असूनही मायेमुळं बद्ध होतो आणि मग स्वतःला कर्ता भोगता समजायला लागतो.
आणि हाच जीव जेव्हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो तेव्हा काय घेऊन जातो नक्की?
श्रीकृष्ण म्हणतात, हा जीव मनासहित सहा इंद्रियांना म्हणजे ऐकणे, स्पर्श करणे, पाहणे, चव घेणे, वास घेणे आणि अर्थातच मन यांना एका शरीरातून दुसऱ्या शरीरात ओढून नेतो.
कसं?
ज्ञानेश्वर म्हणतात, जसा वारा फुलांमधून सुगंध घेऊन जातो ना, तसा हा जीव या वासना आणि इंद्रियांचे संस्कार घेऊन जातो पुढच्या जन्मात.
हो.
अज्ञानी लोक आत्म्याला जन्माला येणारा, मरणारा, कर्म करणारा आणि भोगणारा समजतात. पण ज्ञानी पुरुष जाणतात की हे सर्व देहाचे धर्म आहेत. आत्मा या सगळ्याच्या पलीकडे आहे, तो फक्त साक्षी आहे.
पण हे ज्ञान केवळ पुस्तकी असून चालत नाही, बरोबर ना? नुसतं वाचून किंवा ऐकून उपयोग नाही.
अजिबात नाही. श्रीकृष्ण इथे अगदी स्पष्ट बजावतात की नुसती विद्वत्ता असून उपयोग नाही. जर मनात विषयांची आसक्ती असेल आणि तोंडाने फक्त ज्ञानाच्या गोष्टी चालू असतील तर कोट्यावधी जन्म घेतले तरी आत्मसाक्षात्कार होणार नाही.
त्यासाठी काय हवं मग?
तीव्र वैराग्य आणि खरी तळमळ हवी, आत्मज्ञानाची ओढ हवी.
बरं. यानंतर श्रीकृष्ण स्वतःच्या सर्वव्यापक स्वरूपाचं वर्णन करतात, नाही का? ते कसे आहे?
हो, ते म्हणतात की सूर्य, चंद्र, अग्नी यांमधलं जे तेज आहे, ती शक्ती आहे, ती मीच आहे. पृथ्वीला धारण करणारी जी शक्ती आहे, ज्यामुळे ती पाण्यात विरघळत नाही, ती शक्ती मीच आहे.
अच्छा.
चंद्राच्या रूपात वनस्पतींना पोषण देणारा रस मीच आहे. इतकंच नाही तर प्राण्यांच्या पोटातील जो जठराग्नी असतो, वैश्वानर, जो चार प्रकारचं अन्न पचवतो, तो सुद्धा मीच आहे.
म्हणजे सृष्टीतील प्रत्येक शक्ती आणि चेतना त्यांच्यापासूनच येते असं म्हणायचंय.
अगदी. थोडक्यात सगळं काही मीच आहे असं ते सांगतात.
पण मग जगात एवढं सुख-दुःख, चांगलं वाईट का दिसतं? जर सगळं एकाच परमात्म्यापासून येतं तर हा फरक का पडतो?
याचंही उत्तर ज्ञानेश्वर देतात. ते म्हणतात, मूळ स्रोत जरी एकच असला तरी ज्या पात्रात ते येतं त्या पात्रानुसार त्याचं स्वरूप वेगळं प्रतीत होतं.
म्हणजे?
म्हणजे प्राण्यांच्या बुद्धीनुसार, त्यांच्या कर्मांनुसार, त्यांच्या वासनांनुसार त्यांना परमात्म्याचं स्वरूप वेगळं जाणवतं. जसं स्वाती नक्षत्राचं पाणी एकच असतं म्हणतात, पण तेच पाणी शिंपल्यात पडलं तर त्याचा मोती होतो आणि तेच पाणी सापाच्या तोंडात पडलं तर विष बनतं.
हो. अच्छा.
म्हणजे मूळ एक, पण उपाधीमुळे भेद दिसतो.
बरोबर. तसंच परमात्म्याचं स्वरूप ज्ञानांना आनंदमय वाटतं आणि अज्ञानांना तेच दुःखमय वाटतं. भेद उपाधीमध्ये आहे, मूळ तत्वात नाही.
आणि शेवटी या अध्यायाच्या समारोपात श्रीकृष्ण काय सांगतात? एकदम अंतिम सत्य काय आहे?
ते सांगतात, मी सर्वांच्या हृदयात मी आहे या जाणीवेच्या रूपात आहे.
हम्म.
माझ्यापासूनच स्मृती म्हणजे आठवण, ज्ञान म्हणजे जाणीव आणि अपोहन म्हणजे विस्मृती किंवा संशयाचं निरसन हे सगळं येतं.
अच्छा.
सर्व वेदांनी जाणणे योग्य असलेलं तत्व मीच आहे. वेदांताचा अर्थ प्रकट करणारा म्हणजे कर्ता आणि वेदांचं अंतिम सत्य जाणणाराही मीच आहे.
म्हणजे ज्ञान आणि अज्ञान या दोन्हींच्या मुळाशीही ते स्वतःच आहेत.
हो, पण त्यांचं खरं स्वरूप या दोन्हींच्या पलीकडचं आहे.
वा, म्हणजे आज आपण ज्ञानेश्वरीच्या या पंधराव्या अध्यायातून संस्कार वृक्षाचं हे अतिशय गहन रूपक समजून घेतलं, गुरूंचं महत्त्व पाहिलं, संसाराचे ते क्षणभंगूर पण तरीही अविनाशी भासणारं स्वरूप बघितलं.
गुणांनुसार जीवांना मिळणाऱ्या गती, त्यातून सुटण्यासाठी वैराग्य आणि ज्ञानाचं ते असंग शस्त्र.
आणि शेवटी जीवात्मा आणि परमात्मा यांची एकरूपता, या सगळ्याचं ज्ञानेश्वरांनी केलेलं इतकं रसाळ आणि मार्मिक विवेचन आज आपण अनुभवलं.
हो, आणि ज्ञानेश्वर समारोप करताना एक अतिशय सुंदर विचार मांडतात शेवटी. ते म्हणतात की ज्या ज्ञानाने अज्ञान नाहीसं होतं, ते ज्ञानसुद्धा जेव्हा नाहीसं होतं.
म्हणजे ज्ञान नाहीसं होतं म्हणजे काय?
म्हणजे जाणणारा, जाणण्याची क्रिया आणि जे जाणायचं आहे ते ज्ञेय, हा जो त्रिपुटीचा भेद आहे तो जेव्हा उरत नाही, तेव्हा जे उरतं तेच खरं निरुपाधिक शुद्ध स्वरूप आहे.
अच्छा. काय उदाहरण देतात ते यासाठी?
ते म्हणतात, जसा कापूर जळाल्यावर मागे अग्नी किंवा काजळी काहीच शिल्लक राहत नाही, तसं ते अंतिम सत्य आहे, ते आहे किंवा नाही या शब्दांच्याही पलीकडचं आहे.
हम्म. ज्ञानालाही ओलांडून जाणार हे अंतिम सत्य कसं असेल? खरंच हा एक विचार करण्यासारखा किंबहुना अनुभवण्याचा विषय आहे, जो आपल्याला शब्दांच्या आणि कल्पनांच्या पलीकडे घेऊन जातो.
नक्कीच चिंतनीय आहे.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.